गडचिरोलीतील एटापल्ली तालुका, जिथे राष्ट्रध्वज फडकवणाऱ्याला नक्षलवादी गोळ्या घालायचे, जिथे कोणे एकेकाळी पोलीस देखील गस्त घालताना दहा वेळा विचार करायचे, जिथल्या अनेक गावांचा संपर्क पावसाळ्यामुळे वर्षातून सहा महिने तुटत असे, याच गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्रातील शेवटचा जिल्हा असे म्हणून सापत्न वागणूक दिली जायची. नक्षलवादाचा बाऊ करून जिथले विकास प्रकल्प रोखून ठेवले होते. मात्र आता त्याच गडचिरोलीतील एटापल्ली तालुक्यात एक रस्ता आणि सहा पूल बनले, ज्यावरून राज्याचे दबंग मुख्यमंत्री स्वतः गाडीत बसून त्या अतिसंवेदनशील ठिकाणी एखाद्या वाघाप्रमाणे फेरफटका मारून आले. शिवाय त्यांनी याच गडचिरोली जिल्ह्याला शेवटचा नव्हे तर महाराष्ट्रातील पहिला जिल्हा अशी ओळख मिळवून दिली. कारण विकासाचं विकेंद्रीकरण आणि गरीब आदिवासींना विकासाची समान संधी हेच देवेंद्रजींच्या राजकारणाचं लक्ष आहे. म्हणूनच अकरा नक्षलवाद्यांनी बंदूक खाली ठेवून संविधान हाती घेतलं. पूर्वी नक्षलग्रस्त जिल्हा अशी ओळख असलेला गडचिरोली जिल्हा आज जगाच्या नकाशावर स्टील हब म्हणून ओळखला जातोय. जे गतराज्यकर्त्यांना सत्तर वर्ष करता आलं नव्हतं, ते देवेंद्रजींनी अवघ्या सात वर्षात करून दाखवलं, ते सुद्धा केवळ राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर. आता लवकरच विदर्भ महाराष्ट्राला लागलेलं नक्षलवादाचं ग्रहण सुटेल आणि अवघा maharashtra जगाच्या नकाशावर नंबर वन स्थानी असेल.